हाय फ्रेंड, मी जानकी, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला खारीक खोबऱ्याचे लाडू बनवून दाखवणार आहे. चला तर मग बघू. मी इथे अडीचशे ग्रॅम गहू आणि अडीचशे ग्रॅम उडदाची डाळ घेतली, व्यवस्थित भाजून घेतली आणि गिरणीतून हे दळून आणलं पीठ. त्याच्यानंतर अर्धा किलो खोबरं घेतले आहे बारीक केलेलं, अर्धा किलो खारीक पावडर घेतली आहे बारीक केलेली. उडदाची डाळ आणि गहू भाजून मी याच्यासाठी टाकले आहेत लाडूमध्ये. टेक्चर खूप छान येतं आणि लाडूची चव पण खूप छान लागते उडदाच्या डाळीमुळे आणि गव्हामुळे. खायला एकदम चविष्ट लागतात. आता आपण हे एका साईडला ठेवून देऊ. आपण इथे आता ड्रायफ्रूट घेतले आहेत. त्याच्यामध्ये आपल्याला काजू, बदाम, पिस्ता, अक्रोड हे चार वस्तू घेतल्या आहे आपण इथे. तर ह्या आपल्याला मिक्सरमध्ये थोड्याशा जास्त बारीक नाही करायच्या, थोडंसं आबडधोबडच बारीक करायच्या. आणि पाऊण किलो गूळ घेतला आहे मी इथे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण याला बारीक करून घेऊ. आपण इथे सगळे एकत्र बारीक करून घेऊ. आणि हा फ्रेंड, चॅनलवर पहिल्यांदाच असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. खारीक, खोबरं आणि हे डाळीचं पीठ आपण एकत्र करून घेऊ. व्यवस्थित आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं. उडदाची डाळ शरीरासाठी खूप पौष्टिक असते, तर थंडीमध्ये सगळ्यांनी उडदाची डाळ खाल्लीच पाहिजे. मिक्सरमधून आपण काजू बदाम बारीक केलेले तेही याच्यामध्ये घालून घेऊ. तुम्ही बघू शकता असं बारीक करायचं, एवढंच, जास्त नाही करायचं याच्यापेक्षा बारीक. मी ह्या लाडूमध्ये डिंक, मेथी वगैरे काहीच टाकलेलं नाही आहे, पण तुम्ही टाकू शकता, कारण की मुलाला कडू लाडू आवडत नाही, त्याच्यामुळे मी काही टाकलेलं नाही आहे, पण तुम्ही टाकू शकता. आपण आता गॅसवर पातेलं ठेवून त्याच्यामध्ये पाऊण लिटर तेल घातलेलं आहे. कडक तापून द्यायचं. त्याच्यामध्ये आपल्याला हे पाऊण किलो गूळ घालून घ्यायचा आहे. गूळ आपल्याला व्यवस्थित विरघळू द्यायचा, पूर्ण असा त्याचा पाक झाला पाहिजे. लगेच आपण याला खाली उतरून घेणार आहोत आणि लगेच गरम गरम याच्यामध्ये जे आपण खारीक, खोबरं, काजू बदाम ते एकत्र केलेलं आहे ते घालून घेऊ याच्यामध्ये. थंड बिलकुल होऊ द्यायचं नाही, याच्यामध्ये गरमच घालून घ्यायचं आहे, मिक्स करायचं व्यवस्थित गरम गरम. आता लगेच आपण याला गरम आहे तोपर्यंतच लाडू बांधायला घेणार आहोत. तर लाडू बांधून घेऊ याचे आपण. तुम्ही आता बघू शकता किती छान असा लाडू याचा तयार झालेला आहे. सगळे लाडू आपल्याला असेच तयार करायचे. आपले लाडू तयार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप सगळ्यांचे धन्यवाद.